नमस्कार, मी रोशना कदम रोशनाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत दहीवडे रेसिपी. तर दोन प्रकारे मी आज तुम्हाला दहीवडे बनवून दाखवत आहे. एक तेलामध्ये फ्राय केलेले आणि कमी तेलामध्ये आपण बनवलेले, असे दोन पद्धतीचे मी आज दहीवडे तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 1 कप उडदाची डाळ घेतलेली, ती आता स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुवून घेणार आहे. इथे मी डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे स्वच्छ अशी. यामध्ये 2 कप पाणी घातलेलं आहे मी आणि हे ओव्हरनाईट भिजत ठेवणार आहे. तुम्ही 4 तास जरी डाळ भिजवली तरी चालेल. इथे मी रात्रभर डाळ भिजवून घेतली होती, त्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून ती परत एकदा पाणी निथळून घेतलेलं आहे त्यामधलं. आता ही डाळ आता आपण वाटून घेणार आहोत. इथे मी भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. इथे मी 2 मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे बारीक चिरून. तर ते आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे मी. डाळ थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून मी वाटून घेणार आहे. जास्ती पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला. इथे मी डाळ छान वाटून घेतलेले, असे आपल्याला वाटून घ्यायचे आहे डाळ. पाणी जास्त घालायचं नाही आहे यामध्ये. डाळ वाटत नसेल तर थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला, पण जास्त असं पातळ पीठ करायचं नाही आपल्याला. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण बाउलमध्ये वाटलेलं डाळीचं मिश्रण काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकत आहोत. पाव चमचा जिरे टाकत आहे. इथे मी स्वच्छ हात धुवून घेतलेले आहेत माझे. हातानेच मी आता हे हलकं फेसून घेणार आहे पीठ. एकच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फेसायचं आहे. इथे आपलं पीठ फेसून झालेलं आहे चांगलं, पहिल्यापेक्षा कलर चेंज झालेला आहे पिठाचा. तर आपल्याला हे पीठ कसं तयार झालेलं आहे चेक करायचं ते मी आता तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे. हे पीठ आता आपलं पाण्यावरती तरंगत आहे, तर समजायचं की हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे वडे करून घेणार आहोत.
तर इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर बारीक गॅस करायचा आहे आपल्याला. तर इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपली बोटं बुडवायची आहेत. हा थोडा ओला करून घ्यायचा आहे आणि यामधलं थोडंसं बॅटर घ्यायचं आहे आपल्याला आणि ते तेलामध्ये सोडायचे आहेत आपल्याला वडे. तर मी आता तेलामध्ये वडे सोडत आहे. अशाच पद्धतीने बाकीचे करून घेणार आहे.
वडा आहे का?
इथे आपण आता जे वडे सोडलेले आहे तेलामध्ये ते परतून घेणार आहे. इथे आपले वडे तळून झालेले आहेत. आता मी तेलामधून काढून घेणार आहे. आधीचे जे पाहिले ते आपण तळून घेतलेले आहे. आता कमी तेलामध्ये वडे कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी अप्पम पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपण आता वडे हलके होण्यासाठी किंचित खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे पॅन आपण तेलाने ग्रीस केलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडं थोडं बॅटर टाकणार आहोत. आता आपण हे झाकण ठेवून एक 2 मिनटं वाफ काढणार आहोत. एक 2 मिनिटांनी आपले वडे एका बाजूने भाजलेले आहेत. आता त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून मी ते वडे परतून घेणार आहे. वडे परतून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत वडे. मंद गॅसवर आपल्याला भाजायचे, गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर करपू शकताय.
अशा पद्धतीने मी वडे परतून घेत आहे. आपले वडे परतून झालेले आहेत. एक 2 मिनिटांनी आपले वडे भाजून होणार आहेत. इथे आपले वडे भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने वडे फ्राय न करता आपले तयार आहेत. इथे तळलेले वडे आणि कमी तेलामध्ये केलेले वडे, दोन प्रकारचे वडे तयार आहेत. पाहू शकता किती छान आपले वडे झालेले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतील त्या पद्धतीने तुम्ही करायचे आहेत. इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेलं आहे, 1 चिमूट हिंग घालत आहे. पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून आपल्याला त्यामध्ये वडे टाकायचे आहेत. एक 10 मिनटं पाण्यामध्ये आपल्याला वडे ठेवायचे आहेत. तुम्हाला जेवढे लागतील तेवढे आवश्यकतेनुसार तुम्ही वडे ठेवायचे आहेत त्यामध्ये. आता आपण 10 मिनटं बाजूला ठेवणार आहोत. इथे आपण दही घेतलेलं आहे पाव किलो. त्यामध्ये आता मी 2 ते 3 चमचे साखर टाकणार आहे. त्यामध्ये 1 चमचा साखर टाकलेली आहे. आता मिक्स करून घेणार आहे. आणि जे वडे आपण भिजत ठेवले होते पाण्यामधले ते थोडेसे हलक्या हाताने पिळून आपण दह्यामध्ये टाकायचे आहेत. अशा पद्धतीने आपण वडे पिळून घ्यायचे. इथे आपले Dahi Vada तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करणार आहोत. त्यासाठी त्याच्यावरती मी गोड चटणी घेतलेली आहे, ती चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे. याची रेसिपी मी लवकर टाकेन. इथे मी पुदिन्याची चटणी वापरत आहे.
त्यावरती थोडीशी जिरा पावडर टाकत आहे. थोडासा चाट मसाला टाकून
आपण त्याच्यावरती पुदिन्याची चटणी टाकून घेतलेली आहे.
इथे आपले छानपैकी Dahi Vada तयार झालेले आहेत, सॉफ्ट अगदी पाहू शकताय.
थोडीशी जिरा पावडर टाकायची, थोडासा चाट मसाला आपल्याला टाकायचा आहे. इथे आपले Dahi Vada तयार झालेले आहेत.
इथे आपले सॉफ्ट Dahi Vade तयार झालेले आहेत.
मी तुम्हाला एक तोडून दाखवते वडा.
पाहू शकता किती छान आपले वडे तयार झालेले आहेत.
पाहू शकता किती सॉफ्ट आपले Dahi Vade तयार झालेले आहेत.